मुंबई ही अख्ख्या जगाचं एक आकर्षणाचं केंद्र आहे आणि मुंबईमध्ये सातत्याने अनेक लोक विस्थापित होऊन आज सेटल झालेली आहेत आणि मुंबईमध्ये येण्याचं जे पर्सेंटेज आहे लोकांचं ते सातत्याने वाढत राहिलेलं आहे. कारण इथे असलेली आर्थिक राजधानी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, एंटरटेनमेंटचं हब म्हणून बघितलं जातं आणि त्यामुळे मुंबईचं जशी लोकसंख्या वाढत गेली तसे त्याचे प्रश्नही वाढत गेले. आणि आपण हे जे MMR region म्हणतो, हे MMR region हे 5 जिल्ह्यांचं बनलेलं आहे. त्याच्यामध्ये मुंबई, मुंबई सबर्बन, रायगड, ठाणे आणि पालघर अशा ह्या 5 जिल्ह्यांचं मिळून हे MMR region बनलं आहे. आणि जेव्हा आपण शहरी नागरी समस्या ज्या निर्माण होतात वाढत्या शहरीकरणाबरोबर, तर त्यावेळेला आपण त्याचे जे प्रश्न आहेत ते प्रश्नही निर्माण होतात. म्हणजे त्यातले जे प्रामुख्याने जे प्रश्न निर्माण होतात ते लोकसंख्येमुळे निर्माण झालेले की ज्याच्यामध्ये निवासाची व्यवस्था असते, हाऊसिंग हा एक भाग आहे, ट्रान्सपोर्टेशन, वाहतूक व्यवस्था आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आणि ज्या सर्व्हिसेस असतात की जसं वॉटर आहे, सीवेज आहे किंवा वेस्ट मॅनेजमेंट आहे. तर या सगळ्याकडे हे जे MMR region म्हणून आहे आणि याच्या अवतीभोवती असलेली ही जी 9 महानगरपालिका आहेत, 9 नगरपरिषदा आहेत, तर ह्या सगळ्याचं मिळून हे MMR region बनलेलं आहे. आणि आता राज्यकर्त्यांना याची आवश्यकता भासलेली आहे की एकट्या मुंबईचा विचार न करता या पूर्ण MMR रिजनचा विचार करण्याची आवश्यकता आहे, तो फेरविचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यातूनच अनेक गोष्टी घडत गेल्या किंवा मुंबईचे हॉरिझॉन्टल वाढण्याच्या क्षमता या तशा आता पूर्ण होत चालल्या आहेत. मुंबई व्हर्टिकल वाढते, ती व्हर्टिकल वाढण्यालाही एक मर्यादा आहे. त्यामुळे मुंबई परिसरातला हा जो क्षेत्र आहे, ही जी 5 जिल्हे आहेत, तर हे जिल्ह्यांचा विकास कसा होऊ शकेल याकडे आता बघितलं जात आहे.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.